नमस्कार मित्रांनो, मी पवन. आज आपण बघणार आहोत अभ्यास लवकर, सोपा आणि पक्का करण्यासाठी पाच जबरदस्त टेक्निक्स. या पद्धती वापरून अभ्यास तर लक्षात राहतोच, पण तुमचा वेळही वाचतो. मित्रांनो, तुमच्यासोबत असं तर घडलंच असेल, पेपराच्या दहा दिवस आधीपासून अभ्यास केलाय, पेपराच्या दिवशी तुम्हाला काहीच नाही आठवलं. मी जे पद्धती सांगत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर निश्चितच तुम्हाला अभ्यासात यश मिळेल. सर्वात पहिला पॉइंट आहे ऍक्टिव्ह रिकॉल, म्हणजेच सक्रिय स्मरणशक्ती. फक्त वाचून अभ्यास न करता वाचल्यानंतर स्वतःला प्रश्न विचारून बघा आणि जे तुम्ही वाचलं ते किती प्रमाणात आठवते हे हे पण बघा. उदाहरण, तुम्ही एखादा टॉपिक वाचला, त्यानंतर डोळे बंद करा आणि जे वाचलं ते आठवण्याचा प्रयत्न करा. याचा फायदा हे होतो की तुमचा मेंदू हा सक्रिय राहतो आणि वाचलेलं जास्त वेळ लक्षात राहते. दुसरा पॉइंट आहे स्पेसेड रिपिटेशन, म्हणजेच अंतर राखून पुनरावलोकन. रोज एकच गोष्ट अनेकदा वाचण्यापेक्षा ती थोड्या थोड्या वेळाने पुन्हा वाचा. उदाहरण, आज आज गणिताचं वाचलं तर उद्या विज्ञानाचं वाचा, परवा इंग्लिशचं वाचा, त्यानंतर मग रिपीट करा, गणिताचं वाचा. अशा टप्प्याटप्प्याने रिव्हिजन करा. याचा फायदा हे होतो की जे आपण विसर विसरत चाललेला असतो ते विसरण्याचा दर कमी होतो. तिसरी पद्धत आहे फायनमन पद्धत, म्हणजेच तुम्ही जे शिकता ते तुम्ही दुसऱ्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करा. जसं की शिक्षक आपल्याला समजून सांगते, तसंच तुम्ही पण दुसऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच त्यावरून तुम्हाला किती समजलं आणि किती नाही समजलं हे समजणार. या पद्धतीचा फायदा हे होईल की तुमच्या संकल्पना स्पष्ट होतील आणि तुमचं काय कुठं चुकत आहे हे तुम्हाला माहीत पडते. चौथा पॉइंट आहे व्हिज्युअलायझेशन, म्हणजेच दृश्य कल्पना. शब्दाऐवजी चित्र किंवा फ्लो चार्ट किंवा माइंड मॅप ह्या पद्धती वापरा. उदाहरण, इतिहासाचा अभ्यास करताना वेळापत्रक काढा, विज्ञानाच्या प्रक्रियेत फ्लो चार्ट मध्ये दाखवा. कारण आपल्या मेंदूला चित्र चित्राच्या सहाय्याने किंवा एखाद्या चार्टच्या मदतीने प्रक्रिया समजून घेतली तर ते लवकर लक्षात बसते आणि जास्त वेळ लक्षात राहते. त्यानंतर आखरी पॉइंट आहे पोमोडोरो टेक्निक, म्हणजेच अभ्यासाची वेळ आणि नियोजन. पोमोडोरो टेक्निकनुसार पंचवीस मिनिटे अभ्यास करा आणि पाच मिनिटे विश्रांती घ्या. हे सायकल चालू ठेवा आणि चार सायकल नंतर पंधरा ते वीस मिनिटाची विश्रांती घ्या. याचा फायदा हे होईल की तुमचा मेंदू बोर नाही होणार, थकणार नाही, अभ्यासात तुमचं लक्ष लागून राहणार. मित्रांनो, अभ्यास फक्त कष्टाने नाही तर स्मार्ट पद्धतीने करायला हवा. मी ज्या पद्धती सांगितल्या त्या पद्धती वापरून तुम्ही शंभर टक्के अभ्यासात सुधारणा करू शकता. यापैकी तुम्ही कोणती लर्निंग टेक्निक वापरता कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि लर्न विथ पवनला सबस्क्राईब.